नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण एक विषय निवडला आहे की आपलं गणित कसं पक्कं करायचं, म्हणजे आपले मॅथ्स जे आहे शंभर टक्के होण्यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत मित्रांनो. तर बघा, आता जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामुळे तुमच्या मनात मनात म्हणजे गणिताबद्दल जी भीती आहे ती खरोखर दूर होणार आहे मित्रांनो. बघा, आता काही काही मुलांना असं वाटतं की गणित विषय खूप अवघड आहे, असं वाटतं काही काही मुलांना की गणित विषय खूप अवघड आहे. आणि म्हणजे म्हणजे जे लोक म्हणतात अगोदरपासूनच की गणित हा विषय अवघड आहे अवघड आहे, आणि असं ऐकून ऐकून आपल्या मनामध्ये जी मानसिकता निर्माण झालेली असते मित्रांनो गणिताबद्दलची, ती आपली भीती म्हणजे आहे अशी राहते कायम. म्हणजे बघा, आता काही काही मुलं सगळ्या विषयामध्ये बाकीच्या हुशार असतात, पण त्यांना फक्त गणित अवघड जातं मित्रांनो. तर त्या मुलांना काय वाटतं की गणिताचा आपण अभ्यास करायलाच नको, आणि बाकीच्या विषयांना त्यांना जास्त मार्क पडतात. बघा, मराठी असू दे, काय काय मुलांना इंग्लिश पण सोपं जातं, मग मराठी इंग्लिश असू दे, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, म्हणजे हे सगळे विषय जे मुलांना आहेत ते एकदम सोपे वाटतात, आणि गणित हा विषय जो आहे तो एकदम अवघड वाटतो मुलांना. तर का अवघड वाटतो विषय तो गणित विषय? तर काय झालेलं असतं की सगळ्यांचं ऐकून ऐकून त्याच्या मनामध्ये गणिताबद्दल म्हणजे भीती निर्माण झालेली असते मित्रांनो. आणि खरोखर जर ती भीती घालवायची असेल तर आपण आपल्याला जे येत नाही त्याचा जास्त सराव केला पाहिजे मित्रांनो. जे आपल्याला येतंय त्याचा आपण जास्त नाही अभ्यास केला तर चालेल, कारण आपण मराठी मराठी हा विषय असू दे, जरी आपण त्या विषयाचा नाही अभ्यास केला तरी आपण त्या विषयाला अनुसरून काहीतरी लिहू शकतो. पण गणित या विषयाला पहिल्यांदा आपल्याला बेसिक ज्या कन्सेप्ट आहेत मित्रांनो त्या क्लिअर व्हायला पाहिजेत. बघा, गणिताचं उत्तर एका नंबरवर डिपेंड असतं, जर तो नंबर चुकला तर आपलं पूर्ण उत्तर चुकू शकतं. तसं बाकीच्या विषयांचं नसतं, तिथं आपल्याला एक दोन तरी मार्क पडू शकतात मित्रांनो. पण गणित या विषयाला एखादा जर त्यातला नंबर चुकला आपला, उदाहरणार्थ ऍडिशन असू दे, सबट्रॅक्शन असू दे, मल्टिप्लिकेशन असू दे, डिव्हिजन असू दे, बाकीचं कोणतंही असू दे, कोणतंही असू दे, जर तुमचा एक त्यातला नंबर चुकला तर ते पूर्ण गणित चुकतं मित्रांनो. मग त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, जो मनातला जो आपली जी भीती आहे ती नष्ट केली पाहिजे पहिल्यांदा. जर गणित हा विषय आपल्या आवडीचा झाला तर तो आपल्याला कुठल्या कुठे नेऊन टाकेल मित्रांनो. पण जर गणिताबद्दल गोडी निर्माण नाही झाली तर तो विषय आपल्याला एकदम खाली पण आणू शकतो मित्रांनो. जर आपलं गणित परफेक्ट असेल तर खूप उंचावर जाऊ शकू आपण मोठे झाल्यावर. पण जर आपल्या जर तो विषय आवडीचाच नसेल आणि आपण त्या विषयाचा अभ्यासच नाही केला तर आपण एकदम खाली येऊ शकतो मित्रांनो. एकदम स्कोरिंगचा विषय आहे गणित हा विषय, खरोखर त्या विषयाचा भरपूर अभ्यास केला पाहिजे मित्रांनो. तर त्यासाठी आपण काय करायचं, एक पाच टिप्स बघूया काय काय आहेत त्या. बघा, पहिल्यांदा काय करायचंय तुम्हाला, एक नोटबुक करायचंय मित्रांनो. एक नोटबुक तयार ठेवायची आपल्याला. काय करायचंय, एक नोटबुक ठेवायचे मित्रांनो आणि त्या नोटबुकमध्ये तुम्हाला जे काही येत नाही, उदाहरणार्थ तुम्हाला क्लासमधील असेल किंवा होमवर्क संबंधी असेल किंवा तुम्हाला तुमच्या ट्युशन संबंधी असेल, तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही या नोटबुकमध्ये लिहून काढले पाहिजेत मित्रांनो. आणि ते तुम्ही जेव्हा लिहून काढता तुम्हाला त्यातलं काय काय येत नाही, खरोखर एक लिस्ट बनवा जे तुम्हाला येत नाही ते, ही सगळी तुम्ही लिस्ट बनवा. ओके, जे तुम्हाला येतंय ते एका साईडला लिहा, जे तुम्हाला येत नाही ते एका साईडला तुम्ही लिहा. हे म्हणजे ही झाली स्टेप पहिली. तर बघा आता दुसऱ्यांदा काय करायचं आहे मित्रांनो, दुसऱ्यांदा काय करायचं की फॉर्म्युला लिस्ट बनवायचे. फॉर्म्युला लिस्ट बनवायचे आहे मित्रांनो. फॉर्म्युला लिस्ट बनवा, त्यालाच आपण बघा सूत्र किंवा नियम म्हणतो गणितामधले जे तुम्हाला येत नाहीत ते काय करा तुम्ही फॉर्म्युला लिस्ट बनवा एखाद्या पानावर आणि तुमच्या एखाद्या रूममध्ये तुम्ही जिथं अभ्यास करायला बसता त्या तुमच्या रूममध्ये तुम्हाला प्रत्यक्ष म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेर न येताय तेव्हा तुम्हाला एकदम पटकन दिसेल अशा ठिकाणी तुम्ही ते चिकटवून ठेवा, लावून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते सारखं बघून बघून तुम्हाला ते पाठांतर होऊन जाईल. किंवा तुम्हाला जर पाढे पाठ होत नसतील मित्रांनो, म्हणजे लहान मुलांसाठी सांगते मी, जर तुम्हाला पाढे पाठ होत नसतील एखाद्या अशा पानावर तुम्ही असं भिंतींवर असं लिहून ठेवू शकता, ती पानं तुम्ही चिकटून ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही बसल्या बसल्या ते पाढे पाठ करू शकाल, तुम्हाला पटकन ते पाढे पाठ होऊन जातील मित्रांनो. जे तुम्हाला काही येत नाही गणितामध्ये गणिताबद्दल ते तुम्ही एखाद्या पानावर लिहा आणि ते पान त्या भिंतींवर चिकटून ठेवा मित्रांनो. खरोखर एकदम इफेक्टिव्ह वाटतं तुम्हाला. खरोखर जर तुम्ही असं करून बघा, तुम्ही जर तुम्ही असं केलं तर तुमचं गणित खरोखर परफेक्ट होऊन जाईल. जे काही तुम्हाला येत नाही ते तुम्ही असं बघून बघून तुम्हाला ते पाठ होऊन जाईल मित्रांनो. जे काही फॉर्म्युले असतात, उदाहरणार्थ आता साइन थिटा, कॉस थिटा यामध्ये पण भरपूर काय काय आहे, पायथागोरसचं प्रमेय असतं, भरपूर काय काय असतं. त्यानंतर गुणोत्तर प्रमाण, त्याचे काय म्हणजे हे आहे चिन्ह वगैरे काय आहेत, किंवा मसावी लसावी, त्यामध्ये काय काय म्हणजे म्हणजे विभाजक म्हणजे काय, विभाज्य म्हणजे काय, जे तुम्हाला काय येत नसेल कन्सेप्ट, ज्या तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर नसतील त्या तुम्ही काय करा एका पानावर लिहून भिंतीवर चिकटवून ठेवा. म्हणजे तुम्हाला ते पटकन बघितल्या बघितल्या तुम्हाला अभ्यास पण करायची गरज नाही मित्रांनो. अभ्यास करायचा म्हणजे काय, म्हणजे काय एकदम बारा चोवीस तास आपण ते घेऊनच बसायचं पुस्तक, असं काय नसतं मित्रांनो. आपण चालता बोलता फिरता फिरता खाता पिता सुद्धा आपण एखादा शब्द वाचला तर आपल्याला तो पाठ होऊ शकतो मित्रांनो. त्याला काय असं नाही करायचं की बाबा आता आपल्याला गणित हा विषय येतच नाही आणि आपण सारखा तोच विषय समोर घेऊन बसावा आणि तेच करावं, असं नाही करायचं मित्रांनो. एक तासभर अभ्यास करा किंवा एक तीस मिनिटं अभ्यास करा, बास, पण मनापासून करा, ते तुम्हाला एकदम परफेक्ट होऊन जाणार आहे मित्रांनो. तर ही झाली आपली दुसरी स्टेप मित्रांनो. तिसरी जी टिप्स आहे आपली ती पुनर्तपासणी प्रश्न.
म्हणजे बघा आता तुम्हाला जर एखादा प्रश्न जर समजत नसेल मित्रांनो, त्याचं उत्तर नेमकं काय आलेलं आहे, तुम्ही ते म्हणजे तुमच्या पानावर तुमच्या वहीमध्ये जर तुमचा तो आन्सर तुमचं असेल आणि जर तुम्ही आता थकलात ते लिहून लिहून बाबा आपलं उत्तर काय बरोबर येत नाहीये, मग अशा वेळी काय होतं, आपला मूड जातो मित्रांनो की आता बाबा कंटाळा आला ह्या गणिताचा, गणित हा विषय नकोच असं वाटतं बघा मित्रांनो, की बरोबर का आपलं उत्तर येत नाहीये, त्यामुळे आपल्याला मग ते करावंसं वाटत नाही, नको वाटतं. त्यावेळी आपण काय केलं पाहिजे, पुनर्तपासणी प्रश्न, म्हणजे आपण तो जो प्रश्न आहे तो पुन्हा पुन्हा चेक केला पाहिजे मित्रांनो. त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय करायचंय, आपण बाजूला व्हायचं आहे आणि आपण काय करायचंय, एक टीचर होऊन बघायचं, स्वतः टीचर होऊन बघायचं आपण की हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर दुसऱ्या एखाद्या मुलानं लिहिलं आहे असं समजून तुम्ही ते वहीमधला जो तुमचं उत्तर आहे, तो जो प्रश्न आहे तो पुन्हा पुन्हा वाचा मित्रांनो, की नेमकं यामध्ये काय चुकलेलं आहे, की आपलं चुकतं कुठं, काय चुकत आहे आपलं, हे पुन्हा पुन्हा बघा मित्रांनो तुम्ही. आणि जर खरोखर तुम्ही पुन्हा पुन्हा बघाल तर खरोखर तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो त्यामध्ये काय फॉल्ट झाला आहे हे नक्की समजेल मित्रांनो. आपलं उत्तर नेमकं कुठं चुकतं हे तुम्हाला खरोखर समजेल, पण त्यावेळी तुम्ही खरोखर टीचर होऊन स्वतः ते तुम्ही चेक केलं पाहिजे आणि मग तेव्हाच तुम्हाला ते समजणार आहे की बाबा आपलं उत्तर आता कुठं चुकत आहे आणि मग तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट वाटेल मित्रांनो. मग तुम्ही एकदम परफेक्ट त्याचं उत्तर तुम्ही लिहू शकाल त्या प्रश्नाचं. जेव्हा जेव्हा हिरे असतात तेव्हा त्या हिऱ्याला आपण अंधारामध्ये ओळखू शकतो, पण उन्हामध्ये ओळखू शकत नाही मित्रांनो, कारण उन्हामध्ये तर काचा सुद्धा चमकतात बघा, काचांचे जे तुकडे असतात ते उन्हामध्ये सुद्धा चमकतात, पण हिरा जेव्हा आपण शोधतो तेव्हा तो अंधारामध्ये आपल्याला म्हणजे एकदम चमकतो बघा, त्यामुळे आपण हिरा पटकन ओळखू शकतो. तसंच मित्रांनो आपण स्वतः टीचर होऊन आपलं काय चुकलेलं आहे ते स्वतः आपण चेक केलं पाहिजे आणि मग तुम्हाला खरोखर समजेल की बाबा आपलं कुठं चुकतंय, मग तुम्ही ते पुन्हा पुन्हा ब- बघितल्यानंतर तुम्ही तुमचं आन्सर करेक्ट लिहू शकाल मित्रांनो. हे झाला हा झाला तिसरा पॉइंट. आता चौथी टिप्स काय आहे बघा. बघा आता चौथी टिप्स काय आहे मित्रांनो, आपली प्रयत्न करणे. बघा एकदम सोपी आहे टिप, टिप्स काय आहे, प्रयत्न करणे. बघा आता मित्रांनो, एखादा जर क्वेश्चन तुम्ही वाचत असाल आणि तो तुमच्या माइंडमध्ये पटकन जात नसेल मित्रांनो, तर म्हणजे आपण काय करायचंय की पटकन आपल्या माइंडमध्ये जात नसेल तर तुम्ही काय करता, ते सारखं सारखं तुम्ही वाचत बसता बघा. आणि जेव्हा तुम्ही वाचता तर फक्त वाचून काय होत नाही मित्रांनो, ते प्रत्यक्ष आपण तो जो प्रश्न आहे तो सोडवायला घेतला पाहिजे आपल्या वहीमध्ये. बघा एकदा मनापासून लिहिणं म्हणजे दहा वेळा वाचणं असतं मित्रांनो. तर आपण जे येत नाही ते आपण वहीमध्ये सोडवायला घेतलं पाहिजे मित्रांनो, तुम्हाला ते शंभर टक्के येणार. फक्त येत नाही म्हणून तो प्रश्न दहा वेळा वाचत बसायचा नाही मित्रांनो, तर तो आपण लिहायला वहीमध्ये सोडवायला घेतला पाहिजे. बघा एकदा प्रयत्न तरी करून बघा मित्रांनो.
प्रयत्न तरी करून बघा. प्रयत्न केल्यावर आपल्याला कोणतीही गोष्ट सहज प्राप्त होते मित्रांनो. पण आपण प्रयत्नच करत नाही, फक्त वाचतो आणि सोडून देतो. हे बाबा मला काय हे जमत नाही म्हणून आपण काय करतो की तोच ते आपण मला येत नाही म्हणून आपण काय करतो, सोडून देतो. पण तसं करायचं नाही. आपल्याला का येत नाही, मला हे का जमत नाही, यासाठी आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, आपल्या वहीमध्ये सारखं सारखं आपण तो जो प्रश्न आहे त्याचं उत्तर पुन्हा पुन्हा लिहिलं पाहिजे मित्रांनो, जोपर्यंत परफेक्ट येत नाही तोपर्यंत. तुम्हाला एक जरी कन्सेप्ट समजली तर तो टॉपिक तुम्हाला पूर्ण समजतो गणिताचा. त्यामुळे काय केलं पाहिजे, सुरुवात तरी करा मित्रांनो, प्रयत्न तरी करा. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात. बघा, प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला म्हणजे देव पण भेटत नाही मित्रांनो. बघा, म्हणजे त्या म्हणजे काय होतं की जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा कोणतीही गोष्ट आपल्याला साध्य होते. बघा, इथे एक गोष्ट आठवते मला मित्रांनो. एक राजा असतोय आणि त्या राजानं काय केलं असते की दोन लोकांना त्यांच्या गावातल्या त्याला फाशीची शिक्षा दिलेली असते. आणि त्यांना शेवटी राजा विचारतो की बाबा आता तुमची शेवटची इच्छा काय आहे. मग त्यातला एक माणूस काय म्हणतो की आता माझी काही इच्छा राहिलेली नाही आहे, मला फाशी देऊन टाका. आणि त्यातला एक माणूस काय म्हणतो की मला एक वर्ष आयुष्य जगायचं आहे आणखी, आणि मला एक वर्ष आयुष्य जगायचं आहे असं म्हणतो. मग राजा काय म्हणतो, ओके ठीक आहे म्हणतो, तुला जगायचं ना एक वर्ष आयुष्य तर तू जगून घे म्हणतो. तर बघा, त्याचा तो दुसरा माणूस जो असतो तो काय त्याला काय म्हणतो की बाबा तू असं का म्हटलास की मला अजून एक वर्ष जगायचं आहे, आणि तुला जगून तरी काय उपयोग आहे, तुझ्या मनावरती तणाव कायम राहील, तू कायम प्रेशरमध्ये राहशील की आता बाबा राजाची माणसं जी आहेत ती मला एक वर्षानंतर मला मारतील, म्हणजे तू सुखाने जीवन जगणार नाहीस, सारखं तुला ताण येईल त्या गोष्टीचा की मला एक वर्षानंतर आता राजा मला मारून टाकेल. पण तो जो माणूस आहे तो काय म्हणतो मित्रांनो, एकदम अतिशय चांगलं उत्तर आहे, काय आहे ते ऐका मित्रांनो. तो माणूस काय म्हणतो की बाबा मी मुद्दाम असं मागितलं की मला एक वर्षाचं आयुष्य द्या, काय माहिती की या एका वर्षामध्ये राजा पण जगेल की नाही. बघा, या एक वर्षामध्ये राजा पण जगेल की नाही, आणि समजा जर राजाचा जर निर्णय बदललाच तर काय करायचं एका वर्षामध्ये, त्याचा जो निर्णय आहे तो बदलला तर काय करायचं एका वर्षामध्ये. आणि बघा तिसरा तिसऱ्यांदा तो काय म्हणतो की जर मी आजारी पडलो आणि काय सांगावं की वर्षाच्या आतच मी म्हणजे मेलो तर काय करायचं, मग त्यामुळे मी एक वर्षाची त्याला मुदत मागितली आहे. म्हणजे बघा मित्रांनो, आपण पण असंच राहिलं पाहिजे मित्रांनो, कधी काय चेंज होईल सांगता येत नाही. आता आपल्याला ही गोष्ट येत नाही, पण काय सांगावं उद्या आपल्याला ही गोष्ट येऊ शकते मित्रांनो. आज तुमचा गणित हा विषय अवघड आहे, पण काय सांगावं मित्रांनो, उद्या तुम्ही मोठे होऊन हा गणित विषय तुम्ही मुलांना शिकवाल सुद्धा मित्रांनो. असंही होऊ शकतं, काय चेंज होईल सांगता येत नाही, फक्त आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे मित्रांनो. जेव्हा आपण प्रयत्न करतो खरोखर आपण सक्सेस होतो मित्रांनो. इम्पॉसिबल गोष्टी सुद्धा पॉसिबल होऊ लागतात आपण जर प्रयत्न केला तर.
म्हणून येत नाही असं म्हणायचं नाही मित्रांनो. आपल्याला म्हणजे आशा लागली पाहिजे की बाबा मला आता हे यायला लागलंय, आता हे पुढचं पण मी शिकणार, हे पण मला आलं पाहिजे, असं आपल्याला वाटलं पाहिजे मित्रांनो. का येत नाही, का येत नाही, त्या त्याचा आपण काय केलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो, तर ती गोष्ट आपल्याला नक्की येणार. आणि शेवटची लास्ट टिप्स म्हणजे बघा काय आहे. बघा आता मित्रांनो, पाचवी टिप्स आहे स्टडी म्हणजे अभ्यास. बघा आता काय करायचं मित्रांनो, फक्त दिवसातनं तुम्ही तीस तीस मिनिटं जरी अभ्यास केला गणिताचा तरी पुष्कळ आहे मित्रांनो. जे तुम्हाला येत नाही ते तुम्ही सराव केला पाहिजे, रेग्युलर स्टडी तुम्ही केली पाहिजे मित्रांनो. रेग्युलर फक्त अभ्यास करा, तुमचं गणित परफेक्ट होऊन जाईल मित्रांनो. बघा जे तुम्हाला येत नाही, फक्त मोस्ट इम्पॉर्टंट आहे की दररोज केलं पाहिजे. पण म्हणजे आज केलं उद्या नाही करायचं, परत नंतर नाही करायचं, आठ दिवसानं करायचं, असं नाही करायचं मित्रांनो. कन्सेप्ट येत नसेल आणि जर तुम्ही वर्षभरानं ती कन्सेप्ट घ्यायला घेतली तुम्ही तर आपला मेंदू काही काम देत नाही मित्रांनो. पण ते जर तुम्ही रेग्युलर अभ्यास केलात तर आपला मेंदू सुद्धा ऍक्टिव्ह होऊन जातो मित्रांनो. त्याला पण त्याचा स्पीड वाढतो मित्रांनो, त्या, त्या अभ्यास करण्याची त्याची गती पण वाढते मित्रांनो. आणि त्यामुळे काय करायचं आहे, आपण दररोज रेग्युलर अभ्यास केला पाहिजे मित्रांनो. असं म्हणायचं नाही की गणित हा विषय खूपच अवघड आहे आणि याचा सराव कसा करायचा. खरोखर ज्या तुम्हाला ह्या पाच टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही अभ्यास करा, खरोखर तुमचा गणित हा विषय एकदम क्लिअर होऊन जाईल मित्रांनो. Regular practice is most important because practice makes man perfect मित्रांनो. म्हणजे सरावाने माणूस परिपूर्ण होऊन जातो. बघा कोणत्याही गोष्टीचा सराव महत्वाचा आहे आणि गणित या विषयाला तर सराव खरोखर महत्वाचा आहे, कारण सरावाशिवाय गणित येतच नाही. पण एवढं पण आपण सिन्सिअर व्हायचं नाही की बाबा आता आपल्याला बारा बारा तास बसून अभ्यास केला पाहिजे गणित हा विषय परफेक्ट व्हायसाठी, तसं काय नाही मित्रांनो. हसत खेळत शिका मित्रांनो, हसत खेळत शिक्षण घ्या, हसत खेळत गणित सोडवा मित्रांनो, तुमचा हा विषय एकदम क्लिअर होऊन जाईल. बघा तुम्ही एखादं काम करत करत तुम्ही पाढे पाठ करा, तुम्हाला पाठ होतील. पाढे म्हणजे एखादं काम करत करत फॉर्म्युले पाठ करा, तुम्हाला पाठ होऊन जातील. काहीही काम करत करत तुम्ही जे तुमच्या काही कन्सेप्ट आहेत त्या काम करत करत क्लिअर करा मित्रांनो, तुम्हाला होऊन जातील. त्याला असंच काही नाही की बाबा तासन तास बसून अभ्यास केला पाहिजे, असं पण काही नाही आहे. बघा तुम्ही ह्या टिप्स फॉलो करा, तुम्ही खरोखर गणितामध्ये शंभर टक्के तुम्हाला यामध्ये सक्सेस तुम्ही व्हाल मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगत चला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर बघा असंच आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.